पंधरा दिवसांसाठी लंडनला जाणार आहे असं सांगत असतो. अलकाचा चेहरा पडतो. आसवांनी गर्दी केली होती. ती कधी रडेल असं तिच्याकडे बघून वाटत असते. अलका रडतच बोलते, तुझं जाणं गरजेचं आहे का? राज म्हणाला, हो अलका, मला जावं लागेल. अलका म्हणाली, मी कसं राहू पंधरा दिवस तुझ्याशिवाय? मला नाही काय माहिती, तू जाणार नाही आहेस. राज म्हणाला, मी राहू शकेन असं वाटत आहे का तुला? पण माझा नाईलाज आहे पिलू. अलका म्हणाली, मला काय माहिती नाही, तू जात नाही आहेस म्हणजे जात नाही आहे. थोडं चिडून. राज म्हणाला, ठीक आहे, नाही जात, खाऊ दे मला डॅडचा ओरडा. तुझ्यासाठी मला डॅडची बोलणी खावी लागली तरी मला वाईट नाही वाटणार. माझ्या अलकासाठी तर मी इतकं करूच शकतो ना. अलका म्हणाली, नको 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 बाबा, माझ्यामुळे तू का ओरडा खायचं? मला नाही आवडणार. मी नाही अडवत तुला, जा तू, पण तुझी काळजी घ्यायची हां, कोणताही हलगर्जीपणा करायचा नाही. अलका सूचना देतच असते की राज तिला अडवत रह अडवत राज म्हणतो, बस बस, किती सु सूचना देशील? तुला सांगू का, मला टाईम नाही भेटणार जास्त बोलायला, पण करेल मी तुला फोन, चालेल ना? अलका म्हणाली, हं, मग कधीची फ्लाईट आहे तुझी? राज म्हणाला, उद्या संध्याकाळ आहे. अलका म्हणाली, ठीक आहे, मी करते तुझी पॅकिंग, हं, चल खाली जाते, मला काम आहे थोडं. अलका खाली निघून जाते. राजला माहिती असतं तो जास्त जात आहे म्हणून तिला वाईट वाटत आहे. तिची समजूत कशी काढायची असा तो विचार करत असतो. राज लॅपटॉपवर काम करायला घेतो. अलका ही रूममध्ये येते, पण ती त्याच्याकडे बघत नसते. ती राज राजची बॅग काढते आणि त्याची पॅकिंग करायला घेते. ती सगळं आठवणीने ठेवत असते. त्याला लागणार गरजेचं सामान ठेवून ती त्या त्याला बॅग चेक करायला सांगते. राज म्हणाला, अलका तू अशी उदास राहिलीस ना मग माझा पाय नाही निघणार. अलका म्हणाली विषय बदलत, तुझी बॅग चेक करून घे, काय राहिलं असेल तर सांग, म्हणजे मला ठेवायला बरं होईल. राज म्हणाला, विषय बदलू नकोस अलका, मी काय बोलतो आहे ऐकून तरी घे नीट. अलका म्हणाली, अरे मी विसरलेच, बघ मी किती वेंधळीच आहे, तुझ्या मेडिसिन ठेवायचंच विसरले. तुझं वातावरण चेंज झालं की डोकं दुखतं ना, मी त्यासाठी गोळी आणि हा बाम ठेवला आहे. राजला खरं तर अलकावर चिडायचं नसतं, पण ती जे वागत असते त्यामुळे त्याचा संयम सुटतो. तो अलकावर ओरडतो. राज म्हणाला, अलका काय लावलं आहे मगापासनं, का वेड्यासारखी वागत आहेस तू? मी काय बोलतो आहे आणि तू काय बोलत आहेस? अलका म्हणाली, सॉरी. ती राजला मिठी मारून रडायला लागते. राज तिला स्वतःपासून दूर करत तिचे डोळे पुसतो. राज म्हणाला, माझी अलका स्ट्रॉंग आहे ना, मग असं रडवून पाठवणार कसं का मला लंडनला? मला नाही जाऊ वाटणार मग. अलका म्हणाली, नाही तू जा, मी नाही रडत आता.
अलका राज अलकाला उचलून घेतो आणि बेडवर तिला झोपवतो. अलका झोपून जाते. राज तिचा चेहरा बघत असतो. रडून लाल आणि सुकला होता. तो उठून बाल्कनीत उभा राहतो. तिला तर त्याने शांत केलं होतं, पण स्वतःच्या मनाचं काय? त्यालाही रडू येतं. राज मनात म्हणाला, तिला कसं समजावू मी? जी तुझी अवस्था आहे तीच माझी अवस्था आहे. मी कसं राहणार आहे तिच्याशिवाय पंधरा दिवस? मनावर दगड ठेवून निर्णय घेतला आहे मी. राज रूममध्ये येतो. तोही तिच्याजवळ येत तिलाही मिठी मारून झोपतो. तीही त्याला घट्ट मिठी मारून झोपते. तो हळूच तिच्या कपाळावर किस करतो आणि झोपून जातो. सकाळीही त्याला लवकर जाग येते. अलका अजूनही त्याच्या कुशीत झोपलेली असते. राज तिला न उठवता आंघोळ करून लॅपटॉप घेऊन काम करत असतो. आज दुपारी तो दिल्लीला जाणार होता. तिथूनच त्याची लंडनची फ्लाईट असते. अलकालाही जाग येते. अलका म्हणाली, अरे तू उठलास? पण लवकर मला उठवायचं ना तरी. थांब, मी फ्रेश होऊन आली. तुला कॉफी प्यायची असेल ना, मी आणून देते. राज म्हणाला, हो हो, जरा सावकाश, मी मागवला आहे आपला नाश्ता आणि कॉफी. तू जा फ्रेश होऊन ये. राज आंघोळ करूनच बाहेर येते आणि अलका राजच्या बाजूला जाऊन बसते. ती त्याच्याकडे एकटक बघत असते. राज तिच्याकडे बघून हसायला लागतो. अलका म्हणाली, हसू नको हां, बघू दे मला मन भरून. पुढचे पंधरा दिवस दूर राहायचं आहे, तेही न बघता. राज म्हणाला, बघ, पण मला अजून काहीतरी हवं आहे. अलका म्हणाली, काय हवं आहे तुला? राज म्हणाला, मला एक किस हवा आहे. यांच्यावर मला पूर्ण पंधरा दिवस काढावे लागतील ना. अलका काही बोलायला जाणार त्या आधीच घरातील स्टाफपैकी एक जण दोघांना नाश्ता आणि कॉफी आणली होती. अलकाला तर हसूच येतं. दोघे मिळून नाश्ता करून घेतात. नाश्ता झाल्यावर राज तिचा हात हातात घेऊन तिच्या डोळ्यात बघत असतो. आज ते नजरेची भाषा बोलत होते. दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते. ते असेच एकमेकांच्या मिठीत बसले होते. राजला तयारी करायची असते म्हणून अलका राजला ही तयारी करायला पाठवून देते. राज तयार होऊन येतो. अलका म्हणाली, काळजी घे, काम आहे म्हणून जेवण स्किप करू नकोस हं. राज म्हणाला, हो, चल येऊ का मी? राज तिच्या ओठांवर हलकेच किस करतो. अलका म्हणाली, हं, लवकर ये, वाट बघते आहे मी तुझी. राज अलकाला बाय करून निघून जातो. अलका ही त्याला बाय करून राजच्या आईला किचनमध्ये मदत करत असते. अलका उदास असते. राजची आई म्हणाली, अलका बाळ, मला माहीत आहे तू राजला मिस करत आहे, पण तू अशी उदास राहिलीस ना बाळा तर राजलाही आवडणार नाही. मग खुश राहायचं. अलका म्हणाली, आई. अलका रूममध्ये निघून येते. तिला करमत नसतं म्हणून ती थोडा वेळ टी व्ही लावून बसते. तरी तिचा वेळ जातच नसतो. बुक वाचायला घेते. थोडा वेळ बुक वाचता वाजतातच तिला झोप लागते. संध्याकाळी तिला जाग येते. फ्रेश होऊन ती खाली येते. प्रांजलही कॉलेजवरून आलेली असते. दोघी गप्पा मारत बसतात. प्रांजल अलकाच्या रूममध्ये येते. दोघी बसल्या होत्या. प्रांजल म्हणाली, वहिनी भाईला खूप मिस करतेस ना तू? अलका म्हणाली, हो ना, त्याला जाऊन अजून एक दिवस झाला नाही आहे तर माझे हे हाल आहेत. पंधरा दिवस माझं काय होईल? प्रांजल म्हणाली, मी समजू शकते वहिनी. अलका म्हणाली, काय गं रोनितचं आणि तुझं भांडण झालं की काय? प्रांजल म्हणाली, वहिनी भांडण व्हायला आधी बोललं तर पाहिजे ना. त्याला ना वेळच नाही माझ्यासाठी. नुसतं अभ्यास अभ्यास करत राहतो. अलका म्हणाली, अगं हे सगळं तो तुझ्यासाठीच करत आहे ना. त्याला जर चांगला जॉब लागला तरच तुझे आई बाबा तुझा हात त्याच्या हातात देतील ना. आणि तुला आवडेल का तुझ्या रोनितची मान शरमेने खाली गेलेली? नाही ना. उलट त्याला सपोर्ट कर, तुझी सगळ्यात जास्त गरज आहे त्याला. हं? प्रांजल म्हणाली, सॉरी वहिनी, मी नक्की त्याला सपोर्ट करेल. आता नाही रागवणार मी त्याच्यावर. तसंही आता त्याची एक्झाम झाली आहे आणि पुढच्या वीकमध्ये त्याचा इंटरव्ह्यू आहे ऑफिसमध्ये जॉईन व्हायला. पण तो चिडला माझ्यावर. अलका म्हणाली, अगं एक लक्षात असू दे बाळा, ज्या व्यक्तीला सगळं आयतं भेटलं ना तर त्याला त्याची किंमत राहत नाही. आणि एक गोष्ट असते स्वाभिमान, तो दुखवायला जातो. नेमकं तू तेच केलंस. तू त्याला असं सांगून त्याचा स्वाभिमान दुखवलास. प्रांजल म्हणाली, मी ना वहिनी एक नंबरची बुद्धू आहे. मला काही कळतच नाही. वहिनी मला जमेल ना गं सगळं? अलका म्हणाली, का नाही जमणार तुला? प्रत्येक स्त्रीमध्ये शक्ती असते ही. एक लक्षात ठेव प्रांजल, नेहमी आपलं घर कसं सुखाने एकत्र राहील याचा प्रयत्न करायचा. प्रत्येकाला समजून घ्यायचं म्हणजे सगळं सोपं होतं. बरं जा, जाऊन झोप, विनाकारण तू बोर होशील. आजच्या पुरतं एवढं लेक्चर बस झालं. प्रांजल म्हणाली, बाय, गुड नाईट वहिनी. अलका म्हणाली, गुड नाईट. प्रांजल रूममध्ये निघून जाते. अलका ही चेंज करून बेडवर येते. तिला झोप तर येणार नसते. ती एक पिलो घेते आणि त्याला मिठी मारते. तरी तिला झोप येत नसते. ती उठून बसते. तिला आयडिया सुचते. ती राजचा फोटो जवळ घेते. तिच्यावरून हात फिरवते आणि किस करते. त्या फोटोला मिठी मारून झोपून जाते. सकाळी जाग येते ती राजच्या फोनने फोनने राज म्हणाला, हॅलो अलका, उठलीस का पिल्लू? अलका म्हणाली, हम्म, झोपेतच. राज म्हणाला, उठ ना पिल्लू, जाऊ दे मी ठेवतो. अलका म्हणाली, नको, उठले मी, बोल ना, पोचलास का तू? राज म्हणाला, हो, आत्ताच एअरपोर्टवर आहे. तुझी आठवण आली म्हणून फोन ऑन करून तुला कॉल केला. अलका म्हणाली, मला पण खूप आठवण येत आहे तुझी. बरं तू हॉटेलवर जा, फ्रेश हो, मग मला फोन कर. हं, पण आठवणीने कर हां. राज म्हणाला, ओके, लव you.
Pilu, miss you so much. Alka म्हणाली, love you too Raj. Phone ठेवून अलका आंघोळ करून बाहेर येते. अलका खाली आल्यावर किचनमध्ये जाऊन सगळ्यांसाठी नाश्ता बनवते. राजची आई आणि काकू स्वतःसाठी कॉफी बनवते. नाश्ता झाल्यावर अलका रूममध्ये येते. मोबाईल चेक करते. त्यात राजचा मेसेज अस आलेला असतो. राज म्हणाला, सॉरी पिलू, मला वेळ नाही भेटला कॉल करायला. टाईम भेटला की करेल call. Bye, love you. Alka म्हणाली, आज पहिलाच दिवस आहे आणि हा बिझी पण झाला. हां राज, जा बाबा कट्टी, मी नाही बोलणार याच्यासोबत. अलका बुक वाचत बसते. तिला आतिशचा कॉल येतो. आतिश म्हणाला, हाय पिलू, काय करत आहेस? अलका म्हणाली, मी काय करू, मला अजिबात करमत नाही आहे. तू दिलं माझ्या नवऱ्याला पाठवून. आतिश म्हणाला, तुला कसं समजलं मी त्याला बोललो असं? अलका म्हणाली, माहीत आहे मला. त्याने मला मुद्दामून बाबांनी पाठवलं म्हणून सांगितलं, पण मला कळलं होतं. आतिश म्हणाला, अगं ती कॉन्फरन्स आणि एक मीटिंग तोच हँडल करू शकत होता म्हणून तो गेला. अलका म्हणाली, बरं आहे, या प्रोजेक्टच्या नादात आम आम्हा नवरा बायकोची ताटातूट कर. आतिश म्हणाला, सॉरी बाबा. अलका म्हणाली, तुझं काय जातं आहे सॉरी बोलायला. एक ते माझं ध्यान तो कामात एवढा मग्न होईल ना, त्या हे ही आठवणार नाही की त्याला एक बायको आहे. आतिश म्हणाला, हम्म, बरं मी आणि कोमल येऊ का तुला भेटायला? अलका म्हणाली, बरं ये, ठेवते मी फोन. अलका झोपून घेते. तिला काय करू आणि काय नको असं झालं होतं. तिची खूप चिडचिड होत होती. ती राजच्या फोनची वाट बघून झोप झोपून जाते. राजला लंडनला जाऊन आज नऊ दिवस झाले होते. अलका आणि राजचं बोलणं थोडं फारच होत होतं. अलका ही त्याला समजून घेत होती. त्यालाही वेळ भेटत नव्हता. आज ती त्याला स्वतःच फोन करते. राज म्हणाला, हा बोल पटकन, मला काम आहे. थोडं चिडून. अलका म्हणाली, सॉरी, मी नंतर फोन करते. ती फोन ठेवून देते आणि झोपून जाते. अलकाला वाईट वाटतं. ती त्याचा फोटोला मिठी मारून झोपून जाते. राज नंतर अलकाला फोन करतो. तिचा फोन सायलेंटवर असल्याने ती उचलत नाही. तो त्याचं डोकं चेअरवर टेक टेकवतो आणि डोळे लावतो. त्याला एक स्वप्न पडतं. त्याला एक मुलगी रडताना दिसते. ती टेकडीच्या कले कडेलाच उभी असते आणि हसत असते. तिचा हात राजच्या हातात असतो. नंतर तिचा चेहरा स्पष्ट दिसतो. ती दुसरी तिसरी कोणी नसून अलकाच असते. ती त्याला चिडवत असते. तेवढ्यात तिचा तोल जाऊन ती दरीत पडते आणि राज घाबरून ओरडतो. राज म्हणाला, अलका. त्याचा चेहरा खूप घामाघूम झाला होता. तो लगेच अलकाला फोन लावतो, पण ती उचलत नसते. मग तो त्याच्या आईला फोन करत असतो. राजची आई म्हणाली, हॅलो राज. राज म्हणाला, आई अलका कुठे आहे गं? राजची आई म्हणाली, आहे तिच्या रूममध्ये. राज म्हणाला, ओके. राज फोन ठेवून देतो. त्याला बरं वाटतं ती ठीक आहे असं. अलकाचं मन लागत नसतं म्हणून ती तिच्या आईकडे जाते. ती आईकडे आल्यावर तिला जरा बरं वाटतं. ती मितासोबत गप्पा मारत बसते.
अलका म्हणाली, कशी आहेस मीता? काय चालू आहे? मस्त ना, मजेत ना? मीता म्हणाली, हो दीदी मजेत. मला एवढी छान फॅमिली आणि लाईफ पार्टनर जो भेटला आहे. अलका म्हणाली, हम्म. नंतर रोनितही येतो आणि त्यांना जॉईन होतो. रोनित म्हणाला, कशी आहेस दी? अलका म्हणाली, मी मस्त मजेत. तुझं काय चालू आहे? काय म्हणतो राज जॉब? रोनित म्हणाला, मस्त चालू आहे. लवकरच मी घरी बाबांशी बोलणार आहे. मी प्रांजलबद्दल म्हणजे मी तिला मागणी घालवणार लवकरच. अलका म्हणाली, अरे वा, मला सांगा हां, माझी गरज लागली तर. रोनित म्हणाला, हो दीदी नक्कीच, तूच तर माझी ताकद आहे. मीता म्हणाली, हो दीदी, हे पण लवकरच घरी सांगणार आहेत आणि आम्हाला तुझी गरज आहे गं. अलका म्हणाली, मी तुमच्यासाठी जे करता येईल ते नक्की करेल. आजचा दिवसही असाच निघून जातो. ती परत घरी येते. तिला आज खूप आठवण येत होती राजची. तिला असं वाटतं वाटत असतं राजने यावं आणि तिला मिठी मारावी, पण तिला माहीत असतं ते शक्य नाही. अजून राजला यायला तीन दिवस बाकी होते. रात्र होते. तिला त्याची आठवण सतावत होती म्हणून ती त्याच्या त्याचा कपॉड कबॉर्डमधून त्याचा एक शर्ट काढते आणि घालते, पण तिला तो होतच नव्हता. ती तरी त्याला घालून फिरत होती. ती बेडवर येते. राजच्या फोटोला हग करत झोपते. रात्री एकच्या दरम्यान रूमचा दरवाजा उघडून कोणीतरी आत येतं. अलका मॅडम तिच्या राजच्या फोटोला मस्त मिठी मारून झोपलेल्या असतात आणि चेहऱ्यावर स्माईल असते. त्या व्यक्तीच्या धक्क्याने रूममधील वास पडतो. अलका आवाजाने घाबरून ओरडणार की राज तिच्या तोंडावर हात ठेवते. राज आला होता. राज म्हणाला, ओरडू नको, मी आहे राज. अलका रागात त्याच्या हाताला चावून देते. राज कवड कळवळून हात काढतो. अलका म्हणाली त्याला मारत, वेडा, मी किती घाबरले, मला वाटलं कोण आलं. ती त्याला मिठी मारून रडायला लागते. मी किती मिस केलं रे तुला, माहीत आहे का? राज म्हणाला, मी पण खूप मिस केलं तुला. मी कसा राहत होतो माझं मला माहिती आहे. तुझी मिठी किती मिस केली मी. अलका म्हणाली, पण तुला तर वेळ होता ना यायला, मग तू लवकर कसं काय आला? राज म्हणाला, फिल्मी स्टाईलमध्ये यार की यारी खींच लई. अलका म्हणाली, इकडे ये माझ्याजवळ. राज अलकाजवळ जातो. अलका राजचा चेहरा ओंजळीत घेते. त्याच्या कपाळावर किस करते. राज तिच्या ओठांवर ओठ टेकवणार की अलका तोंडावर हात ठेवते. राज म्हणाला, हात काढ अलका, मला नाही राहत आहे आता, थोडं चिडून. अलका म्हणाली, जा बाबा, मला नाही बोलायचं तुझ्याशी. एक तर इतक्या दिवसांनी भेटायचं आणि मग माझ्यावर रागवायचं, खडूस आकडू. अलका पुढे बोलणार की राज पटकन तिच्या ओठांवर ओठ टेकवून तिला आवेगाने किस करायला लागतो. तीही त्याला प्रतिसाद द्यायला लागते. इतक्या दिवसांनी दुरावा एकमेकांच्या मिठीत शांत होते. दोघे गाढ झोपी जातात. दोघे खूप खुश होते एकमेकांसोबत. मीता, प्रांजल, प्रज्वल आणि रोनित खूप खुश होते. दिवसेंदिवस त्यांचंही प्रेम बहरते.
सगळे खुश होते. तीन वर्षांनंतर न्यूयॉर्क शहरात गुलाबी थंडी पडली होती. सगळीकडे बर्फाची चादर पसरली होती. ती त्या थंडीत ती मस्त खिडकीत उभी राहून बाहेरचा पडणारा बर्फ बघत असते. मागून तिची मुलगी येते. तिला आवाज देते. ती छोटी मुलगी म्हणाली, मम्मा चल ना गं, मला झोप येत आहे. ती म्हणाली, ओ माझं पिलूला झोप आली आहे, चल चल. ती आपल्या मुलीला झोपवत असते. एक स्त्री, प्रेग्नेंट स्त्री तिच्या रूममध्ये येते. ती स्त्री म्हणाली, अलका झोपली का गं राजवी? हो, ती बर्फ बघणारी अलका होती आणि राजवी ही तिची दोन वर्षाची मुलगी होती. अलका आता न्यूयॉर्कला राहत असते आतिश आणि कोमलसोबत. ते तीन वर्षापूर्वी इकडे स्थायिक झाले होते. अलका म्हणाली, हो गं झोपली, किती बोलते, फक्त दोन वर्षाची तर आहे पण बोलायला सेम बापावर गेली आहे ती. अलका राजचं नाव घेताच उदास होते. कोमल तिला धीर देत म्हणाली, अलका किती दिवस लांब राहणार आहे सगळ्यांपासून, आणि राजचा हक्क आहे त्याच्या मुलीबद्दल जाणून घ्यायचा. सगळ्यांच्या सुखासाठी तुझ्या सुखाला तिलांजली दिलीस तू. अलका म्हणाली, मी माझं सुख बघितलं असतं ना तर आज चार आयुष्य खराब झाले असते. आणि काय करू परत जाऊन सांग ना, सगळे तिरस्कार करतात माझा. आणि माझा राज तो तो तर माझं नावही काढत नसेल. खूप हर्ट केलं आहे मी त्याला. कोमल म्हणाली, तू कोणाचंच काही वाईट केलं नाही आहे ना, मग तुझंही नाही होणार. आणि मी आतिश आहेत ना तुझ्यासोबत. अलका म्हणाली, मला तुमचाच आधार आहे आणि तू काळजी घे, तुला या दिवसात छान खुश राहायला हवं. तसं माझं भाई घेतो खूप काळजी माझ्या मैत्रिणीची. बरं काका कुठे गेलेत? कोमल म्हणाली, ते गेलेत बाहेर फिरायला इंडियात. राजची पी ए त्याला आज कुठे मीटिंग आहे ते सांगत असते. राज म्हणाला, मिस रुबी मला सगळे डिटेल्स मेल करून पाठवून द्या. रुबी म्हणाली, ओके सर. ती गेल्यावर राज चेअरवर डोकं टेकून बसलेला असतो. राज विचार करत राज म्हणाला, का अशी वागलीस अलका माझ्यासोबत? वेडासारखा प्रेम करत होतो मी तुझ्यावर, पण सोडून गेलीस ना मला, का? तेवढ्यात प्रज्वल कॅबिनमध्ये येतो. प्रज्वल म्हणाला, भाई निघायचं? राज म्हणाला, हं. प्रज्वल म्हणाला, भाई आजही तेवढंच प्रेम करतोस ना वहिनीवर, म्हणून तिला विसरू शकत नाही आहेस ना? राज म्हणाला, नाही, मी नाही प्रेम करत तिच्यावर, मी आता तिचा फक्त तिरस्कार करतो. तो रागात कॅबिन बाहेर निघून जातो. प्रज्वल म्हणाला, भाई मला माझ्या वहिनीवर पूर्ण विश्वास आहे. नक्कीच असं काहीतरी असेल की तिने एवढा मोठा निर्णय घेतला. तर मग कसा वाटला आजचा भाग? काय झालं असेल अलका आणि राजमध्ये जे वेगळे झाले ते अचानक? काय कारण होतं अलकाने वेगळं होण्याचा निर्णय घेतला? राजला माहिती पडेल का नविकाबद्दल? कशी होईल दोघांची भेट? तर पाहूया आपण पुढील भागात. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.